Sangmner शहरातील एका नामांकित महाविद्यालयाची शैक्षणिक सहल दोन दिवसांपूर्वी कोकण दौऱ्यावर गेली होती. सहल परतत असताना आज पहाटे आंबेगाव तालुक्यातील एकलहरे चौकात सहलीतील एका बसचा अपघात झाल्याची घटना घडली. पहाटे सुमारास झालेल्या अपघातात एकूण एकवीस विद्यार्थी आणि पाच शिक्षक किरकोळ जखमी झाले. मात्र सुदैवाने अपघातात कुठल्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही. अपघाताची माहिती मिळताच महाविद्यालय प्रशासनाने दाखवली दाखवलेली तत्परता आणि संवेदनशीलता विशेष कौतुकास्पद ठरली आहे. कोणताही विलंब न करता संबंधित प्रशासनिक टीम घटनास्थळी पोहोचली. जखमी विद्यार्थ्यांना जवळच्या खासगी रुग्णालयात तात्काळ दाखल करण्यात आले. महाविद्यालय प्रशासनाने गोल्डन अवरमध्ये घेतलेला हा निर्णय विद्यार्थ्यांच्या उपचारासाठी महत्त्वाचा ठरल्याचं बोललं जात आहे. दरम्यान अपघातात ज्या विद्यार्थ्यांना किरकोळ दुखापत झाली होती त्यांना सुरुवातीला आंबेगाव येथील खासगी रुग्णालयात आणि नंतर संगमनेर सुरक्षितपणे आणून त्वरित उपचार करण्यात आले. सध्या सर्व जखमींची प्रकृती स्थिर असून कोणताही धोका नसल्याचं महाविद्यालय प्रशासनानं अधिकृतपणे स्पष्ट केलंय. अपघातानंतर प्रशासनाने विद्यार्थ्यांच्या पालकांशीही वैयक्तिकरित्या संपर्क साधत मुलांची अवस्था, उपचारांची माहिती आणि पुढील वैद्यकीय प्रोटोकॉलबाबत स्पष्ट केले. यामुळे पालकांची भीती आणि तणाव कमी होण्यास मोठी मदत झाली. घटनेनंतर महाविद्यालयाने सुरक्षा नियम, चालकांची वैद्यकीय तपासणी आणि सहलींच्या वाहतुकीचे प्रोटोकॉल आणखी कडक करण्याच्या सूचना दिल्यात. विद्यार्थ्यांची सुरक्षितता ही सर्वोच्च प्राधान्य असल्याचे महाविद्यालय प्रशासनाने सांगितले. नवतेज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी अमोल वाघमोडे, संगमनेर.